नमस्कार, मी सौ Pranali मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. आता ऐसे याते वधावे की अव्हेरुनिया निघावे, या दोहो माझी काई करावे ते नेणो आम्ही. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक चोपन्न. रणभूमीवर गोंधळून गेलेल्या अर्जुनाची अवस्था इथे व्यक्त झाली आहे. आपले जवळचे नातलग आणि आदरणीय गुरुजन यांना मारावं की त्या सगळ्यांना सोडून देऊन रणभूमीवरून निघून जावं असा खरा प्रश्न आहे. या दोन गोष्टींपैकी नेमकं काय करावं हेच मला समजत नाही, अशा शब्दात अर्जुनानं कृष्णापुढे आपला प्रश्न या ओवीतून मांडला आहे. खरं तर अर्जुनाच्या मनातली शंका दूर करण्याचा प्रयत्न कृष्णांनी नाना प्रकारांनी केला. लढाई समोर येऊन ठाकल्यावरच अर्जुनाला शत्रूबद्दल प्रेमाचा उमाळा कसा आला याचं कृष्णाला नवल वाटलं. अशा या आंधळ्या प्रेमामुळं अर्जुनाची कीर्ती तर जाईलच, पण मृत्यूनंतर त्याला चांगली गतीही मिळणार नाही हे भगवंतांनी जाणलं होतं. अर्जुन त्यांना म्हणाला, देवा, ज्यांच्याशी वाकडेपणा करण्याची नुसती गोष्ट जरी ऐकली तरी आम्ही प्राण सोडले पाहिजेत. तेच थोर लोक माझ्या समोर लढाईच्या निमित्तानं उभे आहेत, तेव्हा त्यांचा वध करावा की आपणच रणांगण सोडावं हे मला ठरवता येत नाही. तेव्हा जे खरं कल्याणकारक असेल तेच मला सांगा. मी तुमचा शिष्य आहे, मी तुम्हाला शरण आलो आहे, मला हिताचा सल्ला द्या. लढाईच्या निमित्तानं अर्जुनाला पडलेला हा प्रश्न दुसऱ्या अध्यायाच्या आरंभीच ज्ञानदेवांनी स्पष्ट केला आहे. हा प्रश्न सूचक आणि व्यापक आहे. आयुष्याची वाटचाल करताना तुमची आमची सुद्धा काही वेळा अर्जुनासारखी गत होते. काय करावं आणि काय करू नये याचा निर्णय घेता येत नाही. अशा वेळी योग्य सल्ला देण्यासाठी गुरु किंवा चांगला मित्र उपयोगी पडतो. श्रीकृष्णाच्या रूपानं अर्जुनाला चांगला सखा भेटला. कृष्णांनी त्याला योग्य मार्गदर्शन केलं.